जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले येथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राजमाता जिजाऊ, लोकमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन गावातील माता पालक महिलांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक आणि माता पालकांनी सहभाग नोंदवला. सामाजिक कार्यकर्त्या कौशल्याताई पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महिलांनी सक्षम व्हावे, सामाजिक, राजकीय, शालेय कार्यामध्ये सहभाग नोंदवावा, स्वतःचा विकास करताना मुलीकडे लक्ष द्यावे, महिला कर्तृत्वांचा आदर्श घेऊन आदर्श वाटचाल करावी. त्यांनी शाळेतील महिला शिक्षिका यांचे गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. शालेय विद्यार्थ्यांनी आदर्श महिला यांच्या जीवन चरित्रावर भाषण केले. या कार्यक्रमासाठी माता पालक अंजू गावित, वैशाली जाधव, रेश्मा भवर, काजल सहा, प्रतीक्षा जाधव, दिव्या सोनवणे, वेणू बागुल, भारती माडे, मंगल खांडवी, हिराबाई पवार, शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, चंद्रकला सुहास जगताप, सारिका चौरे उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्ताने माता पालक महिलांचा संगीत खुर्ची घेऊन सर्व महिलांना शाळेकडून हात रुमाल भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम सृष्टि है. आज मैं आपके सामने जागतिक महिला दिन पर एक कविता बोलने वाली हूँ. इस दुनिया की शान नारी, शक्ति का अवतार नारी. इस दुनिया की शान नारी, शक्ति का अवतार नारी. घर आंगन की मुस्कान नारी, ईश्वर के समान नारी. घर आंगन की मुस्कान नारी, ईश्वर के समान नारी. शक्ति का भंडार नारी, धैर्य का प्रमाण नारी. शक्ति का भंडार नारी, धैर्य का प्रमाण नारी. नारी बिन ये जग अधूरा, जीवन का आधार नारी. नारी बिन ये जग अधूरा, जीवन का आधार नारी. सरस्वती का रूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी. सरस्वती का रूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी. जीवन की परिभाषा है नारी, जगत जननी महान है नारी. जीवन की परिभाषा है नारी, जगत जननी महान है नारी. मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ. मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ. मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ. मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सगळ्यांना पुढे पुढे चालण्याची सवय झाली आणि जे पुढे दिसेल त्याच्या मागेच आपण पण पळतोय.
कार्यक्रम संपला तेव्हा तुम्ही फोन लावते.
बऱ्यापैकी आता आमच्यामध्ये जेवढ्या महिला बसल्यात, मी पण मला पण खूप जास्त माहिती नाहीये, पण कधीतरी कुठंतरी वाचलं किंवा काही तरच मला पण माहिती झालंय. हा, किंवा मी कुठेतरी कार्यक्रमात बसली आणि कोणीतरी बोललेलं ऐकलं म्हणूनच मला पण माहिती आहे.
जसं आपण म्हणतो आज स्त्री सन्मान केला जातोय, मग ती कुठलीही स्त्री असो, प्रत्येक क्षेत्रामधल्या स्त्रिया ह्या हुशार असतात, कर्तृत्ववान असतात आणि त्यांना कुठेतरी थोडासा वाव मिळण्यासाठी हा कार्यक्रम किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणखीन पुढे जाण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो किंवा तो दिवस आज आठ मार्च निश्चित केला जातो. आपल्यासमोर ह्या ज्या प्रतिमा लावल्या आहे, नावं सगळ्यांना माहिती आहे, जयंत्या साजरा होतात साजऱ्या होतात म्हणून हेही माहिती आहे. पण जसं सावित्रीबाई फुले, आता सावित्रीबाई फुले फुलेविषयी दोन जणांनी भाषण केलं, त्यांच्या त्यांच्याविषयी थोडीशी माहिती दिली. सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुण्यामध्ये. आणि ते दोघांनी मिळून छानपैकी आतापर्यंतचा इतिहास रचलेला आहे. मी जास्त त्यांच्याविषयी खोलवर जाणार नाहीये, पण तरी काही मुलांना त्या एखाद्या उदाहरणातनं जर मला सांगता आलं तर नक्की सांगेन. दुसऱ्या आपल्या आहेत राजमाता सॉरी लोकमाता अहिल्यादेवी होळकर. मी आताच आपल्या राष्ट्रपतींनी निवड केलेली होती साडेचारशे महिलांमध्ये, माझं पण एक नाव होतं आणि मी अहिल्यानगरला जाऊन आली आणि खास मला त्यांच्याविषयी बोलायचं म्हणजे खरं सांगायचं तर फक्त अहिल्यादेवी होळकर आहेत हे मला माहिती होतं. त्यांचं कार्य काय, त्यांनी विहिरी बांधल्या, घाट बांधले एवढंच माहिती होतं. त्यांचं खरं हे मला माहिती नव्हतं. जसं रा राजमाता जिजाऊंचं आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवबांना घडवलं. त्यानंतर इंदिरा गांधी आपल्या देशाच्या पहिल्या प्र पंतप्रधान झाल्या, त्यामुळे त्या पण एक हे आहेत आपल्या पुढे आदर्श आहेत. रमाईंचं झालं तर बाबासाहेबांच्या पाठीमागे त्यांचा पूर्ण भक्कमतेचा हात होता. म्हणजे कसं असेल तर उपाशीपोटी राहून बाबासाहेब जरी बाहेर असले तरीही त्या त्यांनी पूर्णतः त्यांच्या घराची किंवा बाकी समाजाची त्यांनी छानपैकी जबाबदारी घेऊन आणि ती पार पाडली, म्हणून बाबासाहेबांना पुढे जाता आलं, म्हणून आपण त्यांचा सन्मान करतो. अहिल्याबाईंच्या विषयी जास्त काही खरंच कोणाला ओळख नाहीये, म्हणजे तुम्ही सांग शाळेमध्ये शिकवत असाल तेवढंच, पण बाकी जगामध्ये किंवा आता आमच्या हल्लीच्या ह्याच्यामध्ये नाहीये तेवढं. अहिल्याबाईंनी विहिरी बांधल्या तर त्या विहिरी का बांधल्या? आपण नाही बांधू शकत का? बांधू शकतो का आपण विहिरी? नाही बांधू शकत. त्यांचं खूप छोट्यापणी लग्न झालं शिंदे घराण्यातल्या आणि खूप लवकर त्या विधवा पण झाल्या. म्हणजे त्यांचे मिस्टर एका लढाईमध्ये त्यांना मारलं गेलं, शहीद झाले ते. त्यानंतर अहिल्याबाई, पूर्वीची जी प्रथा होती सती जाणं, म्हणजे नवरा वारला की बाईनी त्याच्या चितेमध्ये उडी घेऊन तिने पण आत्मदहन करायचं, म्हणजे मरून जायचं, असं ते हे होतं. पण त्यांनी ती प्रथा मोडली, ह्याचा मला खूप अभिमान आहे की ती प्रथा मोडली. दुसरं एक उदाहरण असं आहे अहिल्याबाई होळकरांच्या बाबतीत की विहिरी बांधल्या त्यांनी, तर का बांधल्या? एक असं वाचण्यात आलं, त्या स्वतः बोलल्या आपल्या राष्ट्रपती, त्यांनी तो प्रसंग सांगितल्यामुळे मलाही माहीत नव्हता तो प्रसंग आणि मी तो ऐकला आणि हा सगळ्यांपुढे मांडावा असं मला वाटलं, म्हणून आज मला इथे बोलावं असं वाटलं.
तर अहिल्याबाईंनी हार न मानता राज्य चालवण्यासाठी, लोकांना सुरक्षितता देण्यासाठी त्या घोड्यावर प्रवास करत होत्या. पूर्वीचे लोक घोड्यावरच करायचे, पण एका ठिकाणी जाता जाता एका स्त्रीला त्यांनी बघितलं की एक उंच कडा होता, तिथे जाण्यासाठी रस्ता नव्हता, पण त्या बाळाला, एक स्त्री जी होती त्या स्त्रीचं बाळ छोटं होतं, त्या बाळाला तहान लागली असेल, तिला पण तहान लागली असेल. आणि मग ती स्त्री अशा अवस्थेत बघितली, विवस्त्र म्हणजे अंगावर कपडे नसलेली स्त्री त्यांनी बघितली आणि ही काय करते म्हणून बघितलं की आत्महत्या करते का, ती पूर्ण त्या कड्यावरती अशी आडवी झालेली, बाळ बाजूला रडत होतं. तिने बघितलं तर काय, तिच्या अंगावर जे वस्त्र तिने सोडून आणि ते खाली पाण्यात भिजवत होती, ती स्त्री पाण्यात भिजवत होती आणि ते वस्त्र वरती काढून ते पिळून बाळाच्या तोंडामध्ये आणि स्वतःच्या तोंडामध्ये ते थेंब थेंब पाणी ते घेत होती. आणि म्हणून अहिल्याबाईंनी निश्चय केला की प्रत्येक ठिकाणी बारवा ही झाली पाहिजे, बारवा म्हणजे पूर्वी बारवा म्हणायचे, विहीर झाली पाहिजे. असा तो प्रसंग माझ्या आयुष्यातला खूप. आणि मग जे आता तुम्ही छोट्या
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, वणी.